दिवसेंदिवस पर्यावरणाचे समतोल ढासळत असून होत असलेली वृक्षतोड व झाडे लावण्याचे अल्प प्रमाण यामुळे पर्यावरणास मोठी हानी निर्माण होत आहे. यामुळे नैसर्गिक व वन्य प्राणी, पक्ष्यांसह मानवालाही विविध दुष्परिणामांना सामोरे जावे लागत आहे. आजपासूनच पर्यावरणाचे संवर्धन व मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करून त्यांना जगवणे गरजेचे झाले आहे, असे वनरक्षक मुकेश गुजर यांनी सांगितलं आहे. शिरपूर येथील एच.आर. पटेल कन्या माध्यमिक विद्यालयात राष्ट्रीय हरित सेना योजनेअंतर्गत वृक्ष लागवड, वृक्षारोपणाचे महत्त्व, पर्यावरण जनजागृतीपर आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना वनरक्षक मुकेश गुजर यांनी विद्यार्थ्यांना आपल्या वाढदिवशी इतर खर्च न करता पर्यावरणाच्या संवर्धनासाठी एक तरी झाड लावा असे आवाहन केलं आहे.
ग्रीनरी शेड जे असतं, आता आपल्याला अभ्यासक्रमात पण की 33% वन आच्छादित क्षेत्र असावे पुस्तकांमध्ये आहे, परंतु प्रत्यक्षात तेवढं नाही आहे. तर आपला मुख्य हेतू हा आहे की जे 31 टक्क्यावर क्षेत्र आहे ते 33% क्षेत्र आपल्याला वनाच्छादित करायचे. त्याच्यासाठी आपण छोटं छोटं का असेना शाळांमार्फत हा कार्यक्रम घेत असतो. आता फार काही नाही, आपल्या विद्यालयात 4-5 हजार विद्यार्थिनी आहेत, एच.आर. पटेल वगैरे असं तसं. जर प्रत्येकाने एक एक झाड लावलं तरी 4-5 हजार झाडं आपले जगू शकतात, बरोबर? मी असं म्हणणार नाही की एकाने 500 झाड लावून टाका, काय काम नाही एवढ्याचे लावायचं. एक एक झाड प्रत्येकाने लावा, आपला आपला बड्डेला एक एक झाड लावा. तुमचं लग्न झाल्यावर तुम्ही सासरी जाल तेव्हा तरी तुम्ही याल तर तुम्हाला आठवण राहील, बरोबर, की मी नववीत होती, मी बड्डेला हे झाड लावलं होतं, आज ते एवढं मोठं झाड, बरोबर? तर ते जे झाड आहे ना बेटांनो, ते तुम्ही ते लावा. मी तुमच्या फार वेळ न घेता शॉर्टकटमध्येच सांगून दिलं की तुम्हाला प्रत्येकाला तुमच्या प्रत्येक वाढदिवसाला एक एक झाड लावायचे. तर आपण असं समजू की तुम्ही सगळ्याजण म्हाताऱ्या होणार आहेत 100 वर्षाच्या, बरोबर? आपण चांगलं चिंतायचं ना, बरोबर आहे का नाही? आपण 100 वर्ष आयुष्य जगलं पाहिजे असं आपण स्वतःला मोटिवेट करायचं. आपण एक एक झाड लावलं तरी आपण 100 झाडं लावू. एक माणूस मेला की त्याला 2.5 मन लाकूड लागतं जाळायला, बरोबर? मग आपण आपल्या पुरतं करायचं का? नाही. आपण सगळ्यांचा विचार करून एक एक झाड लावलं तरी भरपूर आहे. एवढा संदेश आजच्या छोट्या खाणी कार्यक्रमाला तुम्ही देतो. अपेक्षा करतो की तुम्ही वन विभागाच्या या कार्यक्रमाला सहकार्य कराल, सहभाग नोंदवाल. धन्यवाद.
यावेळी राष्ट्रीय हरित सेना समन्वयक योगेश्वर मोरे, विद्यालयाचे मुख्याध्यापक आर्यन पवार, पर्यवेक्षक जे.पी. पाटील, सुभाष ठाकरे, मयुरी भामरे आदींची प्रमुख उपस्थिती होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस.एस. ठाकरे यांनी तर आभार प्रदर्शन मयुरी भामरे यांनी मानले आहे. प्रतिनिधी योगेश पाटील, Maza Maharashtra News, होळनांथे.